सध्या जिल्हा परिषद सरवडी या गटामध्ये हसुरी खुर्द हे गाव आहे. हसुरी खुर्द तुम्हाला आठवत असेल, हे गाव अनेक या ठिकाणी भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. गावकऱ्यांनी अनेक गावकऱ्यांनी आपला जीव मुठीत ठेवून या ठिकाणी जीवन जगण्याचं काम केलं. अं, काय तुमचं नाव काय मामा?
अंकुश वाडीकर.
अंकुश वाडीकर.
हा.
का म्हणताय गावात चर्चा कोणाची आहे?
माऊली.
माऊलीची.
हा.
सरवडी जिल्हा परिषदचे ते गटाचे अपक्ष उमेदवार आहेत बरं का त्यांनी, अपक्ष माहिती आहे का?
हा. आहेत.
हा, कसं आहे माणूस?
चांगला माणूस आहे तो.
आता बरं कोण आलं की इथं?
नाही.
दुसरं कोणी काँग्रेस पक्षाचं, कोण भाजप पक्षाचं कोण आला का?
आहे. कोण बी नाही.
फक्त माऊलीच आलं.
माऊली.
नाही, खैरे नाव वाढलं म्हणलं तर ते खैरे, चंद्रकांत खैरे साहेबाची सोयरे तर नाही म्हणून विचार बरं का?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही नाही
हो. लांबून असून ना आता सध्या भावकीमध्ये.
आहे का?
हो.
कुळभोगी का?
हम्म.
हा.
लांबून भावकी आता सध्या.
किती वय किती आहे?
वय चाळीस.
तर सरवडी जिल्हा परिषदचे गटाचे उमेदवार अं, भाजपकडून एक आहे, काँग्रेसकडून एक आहे, अपक्ष एक आहे बरं का. काँग्रेसचे नेरवाडे आहेत, भाजपचे गोरे आहेत आणि अपक्ष जे आहेत ते वाक वाकडे आहेत. तिघापैकी कोण कोण कोणता उमेदवार परिचय आहे तुमचा?
वाकडे साहेबालाच टाकायचं आपल्याला. माऊली.
डायरेक्ट तुम्ही निर्णयच घेतलो.
आणि निर्णय काय, आपली ओळखच आहे तशी. फोन लावल्यावर येणार, फोन उचलणार, काही काम असले की अडचणीला पडतायत, त्याच्यामुळं माऊली साहेबच.
हां हां. पण ते तर पहिले भाजपमध्ये होते किंवा
ते असले तरी काय माणूस बघणार हं.
माणूस बघणार,
हो, फक्त माणूस पाहिजे आपल्याला, म्हणजे आपल्या हक्काचा माणूस.
हक्काचा माणूस आहे.
हो.
आता निवडणुका चालू आहेत आजोबा, निवडणुका निवडणुका.
मला का करायचं निवडणुका तर कोणचं तर आमचं सरलंय आता झालं.
हा, तुमचं सरला तर झालंय, आता तुमच्या नातवांचा मुलांचा बघावं लागतं की नाही?
आमचं का बघायचं ते तर करा त्या तर हे तर करा त्यात नातू तर कोण बघणार आणि लेक तर का
हा, तीन उमेदवार आहेत निवडणुकीत, तीन उमेदवार बरं का.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी
हं.
एक ज्ञानेश्वर वाकडे आहे अपक्ष
पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
कुठला आहे?
कोकळगावचा,
आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला
हं.
एक डोंगरगावचा कविता गोरे म्हणून आहेत भाजपचे आता सांगितल्याप्रमाणे, आणि काँग्रेसचा आहे अं, पप्पू नेलवाडे म्हणून.
विसरू नका.
म्हणजे नेलवाडे, वाकडे आणि गोरे तीन आहेत उमेदवार.
बर.
चांगला कोणता उमेदवार आहे
आम्ही कोणचंही बघते नाही.
बघितलं नाही का? मग मतदान कोणाला करता हो?
आता ते नातू येतं, लोक येतं, बघ कुठं तिथं मारशिक म्हणलं तर माराय.
म्हणजे नातवांनी एकाने सांगितलं तर मारतो.
हं.
सध्या जिल्हा परिषद सरवडी या गटामध्ये हसुरी खुर्द हे गाव आहे. हसुरी खुर्द तुम्हाला आठवत असेल, हे गाव अनेक या ठिकाणी भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. गावकऱ्यांनी अनेक गावकऱ्यांनी आपला जीव मुठीत ठेवून या ठिकाणी जीवन जगण्याचं काम केलं. तोच हे गाव आहे. आणि या गावाची परिस्थिती काय, <clears throat> या गावाचा कौल कोणाच्या बाजूने आहे, गावकऱ्यांच्या मनामध्ये काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण आलो आहे. अनेक या ठिकाणी मारुतीरायाच्या मंदिराच्या वट्ट्यावरती सर्व एकत्र बसलेत. गावाचा जे वातावरण असतं ते असं असतो की एकत्र अ, झाडाच्या खाली किंवा वट्ट्यावरती बसतात किंवा मारुतीरायाच्या चौकटणीवरती येऊन ब- गप्पा मारत बसतात. अ, काय तुमचं नाव काय मामा?
अंकुश वाडीकर.
अंकुश वाडीकर.
हा.
का म्हणताय गावात चर्चा कोणाची आहे?
असं माऊली.
माऊलीची.
हा.
सरवडी जिल्हा परिषदचे ते गटाचे अपक्ष उमेदवार आहेत बरं का त्यांनी, अपक्ष माहिती आहे का?
हा. आहेत आहेत.
हा, कसं आहे माणूस?
चांगला माणूस आहे तो.
काय ओळखतो त्यांना?
माऊली. हा, ओळखतो ना.
कधीपासून?
आय लय दिवसापासून ओळख आहे, येतोय बारा मेस भेटतोय करतोय.
हा, म्हणजे ओळख आहे चांगली.
हम्म. हा.
आतापर्यंत कोण आलं की इथं?
नाही.
दुसरं कोणी काँग्रेस पक्षाचं, कोण भाजप पक्षाचं कोण आला का?
आहे कोण बी नाही.
फक्त माऊलीच आलं.
माऊली.
बर, तुमचं नाव काय?
गोविंद खैरे.
गोविंद खैरे.
खैरे.
ते चंद्रकांत खैरे साहेबाची सोयरे तर नाही की तुम्ही?
नाही नाही, तिथल्या गावातले साहेब नाही.
नाही ना?
नाही.
अं, तर बाजूला बसू तुमच्या?
हो चालतंय, बसा ना काय.
हं, जरा असं बसल्यावर जरा चांगलं वाटतं हो. नाही, खैरे नाव वाढलं म्हणलं तर ते खैरे चंद्रकांत खैरे साहेबाची सोयरे तर नाही म्हणून विचारू बरं का?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही नाही
हो. लांबून असून ना आता सध्या भावकीमध्ये.
आहे का?
हो.
कुळभोगी का?
हम्म.
कुळभावकी खैरे खैरे कुळभावकी झाली.
लांबून भावकी आता सध्या.
किती वय किती आहे?
वय चाळीस.
तर सरवडी जिल्हा परिषदचे गटाचे उमेदवार अं, भाजपकडून एक आहे, काँग्रेसकडून एक आहे, अपक्ष एक आहे बरं का? काँग्रेसचे नेरवाडे आहेत, भाजपचे गोरे आहेत आणि अपक्ष जे आहेत ते वाक वाकडे आहेत. तिघापैकी कोण कोण कोणता उमेदवार परिचय आहे तुमचा?
वाकडे साहेबालाच टाकायचं आपल्याला. माऊली.
डायरेक्ट तुम्ही निर्णयच घेतलो.
आणि निर्णय काय, आपली ओळखच आहे तशी. फोन लावल्यावर येणार, फोन उचलणार, काही काम असले की अडचणीला पडतायत, त्याच्यामुळं माऊली साहेबच.
हां हां पण ते तर पहिले भाजपमध्ये होते किंवा
ते असले तरी काय माणूस बघणार हं.
माणूस बघणार,
हो, फक्त माणूस पाहिजे आपल्याला, म्हणजे आपल्या हक्काचा माणूस.
हक्काचा माणूस आहे.
हो.
मग हीच गोष्ट तुम्ही आमदार साहेबाला सांगायला पाहिजे होती हो.
डायरेक्ट म्हणून आपण तिने आता त्यांच्या अडचणी, आता सात सन राजकीय अडचणी साधारण माणसाला आता तिने अगोदरच हे करणार त्याच्यातच.
हम्म राजकीय अडचण साधारण माणसाला
हे साधारण माणसाला जाऊ देणार ना, त्यांच्या त्यांच्या राजकीय ह्याच्यामुळं ही खेळी करणार त्यांनी.
हो, साधारण माणसाला
हा हा बोला बोला बोला.
हा, नाही जवळ येऊ देत नाहीत,
साधारण माणसाला जवळ देत नाही.
देतच नाहीत. ऐक तिकडं तिथून थांबून मग साधारण का करतंय, गरिबी राहतंय पहिलंच, त्यांना काही माहिती बी राहत नाही, गप्प बसतंय आणि माघारी येतंय.
हो. हा
दुसरं काय आहे धंदा त्याचा, हेच आहे.
हा. मग आता मामा तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे बघा सत्तरच्या जवळ गेले.
सत्तर जवळ गेलाय. <coughs> म्हणजे तुम्ही स्वर्गीय निलंगे, डॉक्टर निलंगेकर साहेब त्यांना बघितलं, स्वर्गीय विलास देशमुख साहेबांना बघितलं, स्वर्गीय चाकूरकर साहेबांना बघितलं आणि शरद पवार साहेबांना बघितलं असेल, हा नाही?
पहिल्याच्या हा त्याला बैठला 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 बैठला.
का आठवत किल्लारीचं भूकंप आठवत तुम्हाला?
हा ऐक, किल्लारीच्या भुकुमला तर <laughs> शहाणा होतो ना.
हा,
ह किल्लारीचा भुकुम शहाणा होतो मी.
मग आता किल्लारीचं भूकंप तुम्ही आठवतं म्हणलं, ते काळा दिवस होता आहे का नाही?
मग हम्म.
मग आता मला सांगा आजोबा, तुम्ही सत्तर वय म्हणजे मी तुमचं नातू झालो.
हा
हं?
जातो झालं तुम्ही. हा,
आता मग तुमच्या गावात बी भूकंप धक्के बसलेत आहे का नाही?
धक्के बसले. हम्म, धक्के बसले.
त्यावेळी कसं जगलो?
कसं तर तुला असंच जगायचं आणि का बरं जगायचं त्याला?
हां
काही पुन्हा मदत दिली, तिकडे काही फुलं दिली, इकडे कमी दिली.
हां हां.
हा.
मग आता निवडणूक आहेत की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, मग उमेदवार तीन आहेत.
होय. हा.
काँग्रेसचा नेलवाडे बरं का, भाजपचं गोरे, कविता गोरे का मोरे ते मला माहित नाही, मला माहित तुम्हाला माहित नाही बर.
नेलवाडी. हा. गो ते कुठलाही गोरियाने मग मलाही माहित नाही. मग आता तुम्ही गोरिया म्हणाल्यावर गोरी आपणाला माहित नाही, आपल्याला माहितीच ते ती बी ओळख नाही आपणाला.
कविताताई गोरे म्हणून आहेत उमेदवार बरं का. आणि तिसरा जे उमेदवार आहे ते अपक्ष उमेदवार स्वर्णा ज्ञानेश्वर वाकडे.
वाकडी आहे का?
हां, अपक्ष जे आहेत ते वाकडे आहेत.
हम्म. हम्म.
हा तिघा बी कोण परिचय तुम्हाला?
ह्या तिघापैकी एकाचाही परिचय नाही.
एकाचा परिचय नाही.
नाही नाही, कोण आलेच नाहीत आपल्याकडे. ह्या तिघापैकी म्हणजे तरी हसुरीचा हा हे माहित आहे.
हां, ते आता ज्ञानेश्वर वाकडे तुम्ही आता जे म्हणला तो माऊली माऊली म्हणतो ते
हा. माऊली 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 तेच आहे का?
म्हणजे त्यांचं नाव माऊली नाही वाकडे आहे.
वाकडे हे तर सांगू लागला, पण माऊली हे इथला आहे की बोट्या हसुरीचा.
हां, अच्छा.
हा.
मग आता किती वर्षापासून मतदान करता तुम्ही?
आता बघा बहात्तर पासून करता.
हम्म.
हम्म.
वा वाकडे चांगला माणूस आहे का नाही?
बरा बाकड्या बोलायला ह्याला बरा असं लांबून भेटलेला हो, पण परिचय नाही.
अच्छा.
हम्म.
मग आता मतदान सांगायचं नसतं का?
ते कसं सांगायचं? आतापर्यंत मी कुणाला सांगितलं नाही, गपचीप मतदान तू कुणालाच सांगत नाही.
गपचूप करायचं, आम्हाला सांगू नका. वा मामा अधिकार आहे, सांगायचं नसतंय.
हा, मतदान हे आपला अधिकार आहे, सांगायचं नसतं, गप मारायचं.
आजोबा नमस्कार हो, राम राम.
ऐकू येत नाही मला.
राम राम.
ऐकू जोरानं बोला, जोरानं ऐकू येत नाही त्यांना.
कशी आहे तब्येत?
कॅबेज काय नाही काठीवरली आहे.
हा, किती वय आहे तुमचं? वय वय अबा.
नव्वद पंच्याण्णव आहे.
नव्वद पंच्याण्णव वय आहे. मग बरी आहे तब्येत?
बरे काय आता उगाच काठीवर जरा इथे फिरतो
हा, तुमच्या गावाला धक्के बसलते की भूकंपाचे?
बसलं.
हा, आता निवडणुका चालू आहेत आजोबा, निवडणुका निवडणुका.
मला का करायचं निवडणुका तर नको तर आमचं सरलंय आता झालं.
हा, तुमचं सरलं तर झालंय.
आमचं
आता तुमच्या नातवांचा मुलांचा बघावं लागतं की नाही?
का बघायचं ते तर करा त्या तर ते तर करा त्यात नातू तर कोण बघणार आणि लोक तर का बघणार?
हा, हे लय खूप जुनं गाव आहे.
हा,
हे गाव पहिले जुनं कसं होतं?
झोपड्या घालून होतं. कोण एखाद्यानं पत्रे घालते ते, नाहीतर ते छपर करून राहते ते.
हम्म. आता कसं आहे?
आता सगळे आपलं आपण करतो.
हा, आता बरं आहे.
हा.
तीन उमेदवार आहेत निवडणुकीत, तीन उमेदवार बरं का.
हा.
एक ज्ञानेश्वर वाकडे आहे अपक्ष,
कुठला आहे?
कोकळगावचा, एक डोंगरगावचा कविता गोरे म्हणून आहेत भाजपचे आता सांगितल्याप्रमाणे, आणि काँग्रेसचा आहे अं, पप्पू नेलवाडे म्हणून.
हं.
म्हणजे नेलवाडे, वाकडे आणि गोरे तीन आहेत उमेदवार.
बर.
चांगला कोणता उमेदवार आहे?
आम्ही कोणचंही बघते नाही.
बघितलं नाही का? मग मतदान कोणाला करता हो?
आता ते नातू येतं, लोक येतं, ब कुठं तिथं मार शिक म्हणलं तर माराय.
म्हणजे नातवांनी एकाने सांगितलं तर मारतो.
हं. आम्हाला काय करायचं?
बघा, वय पंच्याण्णव आहे. ह्या वयात आपण राहणार का नाही किंवा राहतं का नाही?
तिथं नेणार त्यानं आम्हाला
काय हा नेणार
त्यानं नेणार तिथवर धरून हो, मतदान करणाऱ्याच्या समोर आणि का इथं असं ठेवा बोट म्हटलं की तिथं ठेवणार.
मतदान करायला म्हणून. असंच.
मग आता काय आम्हाला काय करायचं?
म्हणजे वय बघा, जवळपास पंच्याण्णव वय आहे. अनेक जुन्या काळातल्या सर्- सर्व गोष्टींना आठवू शकतात किंवा सांगतात, ऐकू कमी येतात, त्याच्यामुळे जोरानं बोललो बरं का. आता मी का बरं शिकलो असं तुम्हाला वाटत असेल. खरं तर ग्रामीण भागातले जे लोक असतात ना, ते मतदान कोणाला करणार ते सांगत नाही आणि आपला निर्णय ते परत ठरवलेले असतात. त्याच्यामुळे ना यंदा ठरलंय आणि वाकडे यांच्या बाजूनं वारं फिरलंय. हे सगळं चित्र पाहून प्रत्येक एक्झिट पोल किंवा प्रत्येक ग्राउंड रिपोर्ट, झिरो रिपोर्टच्या माध्यमातून हे दिसतंय. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी.